Sipna College of Engineering and Technology येथे 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सिपना शिवमहोत्सव 2026 मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे. रॅलीची सुरुवात सायन्स कोर शाळेच्या प्रांगणातून होऊन शिवटेकडी, गर्ल्स हायस्कूल चौक, गणेशदास राठी चौक, इरविन, जयस्तंभ, राजकमल, राजापेठ मार्गे सिपना कॉलेजपर्यंत होणार आहे. या मिरवणुकीत बुलेटस्वार मुली आणि झेंडेधारी मावळे हे मुख्य आकर्षण ठरणार आहेत. जीपवर जगदीश गुप्ता उपस्थित राहणार आहेत. शिवाजी महाराजांच्या वेशात मेहरदीप पारखे, जिजाऊंच्या भूमिकेत ईशा डंबाले आणि सईबाईंच्या भूमिकेत उन्नती चौधरी सहभागी होणार आहेत. राजकमल चौक येथे ढोल पथक वादन, फ्लॅश मॉब आणि लाठीकाठीचे विशेष प्रात्यक्षिक सादर केले जाणार आहेत. महाविद्यालय परिसरात शिवाजी व संभाजी महाराजांच्या प्रतिकृतींसह देखावा प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहेत. महाविद्यालयातील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करण्यात येणार आहे. विशेष कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक गजानन देशमुख, शिवाजी युनिव्हर्सिटी यांचे "मी रायगड बोलतोय" या विषयावर व्याख्यान होणार आहे. तसेच अदिती बोरेकर दिग्दर्शित शिवगर्जना नाट्य सादरीकरण रंगणार आहे. पत्रकार परिषदेत संस्थेचे उपाध्यक्ष अजय श्रॉफ, प्राचार्य डॉक्टर संजय खैराडे आणि आयोजन समिती सदस्य उपस्थित होते.
उद्या 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंती. दरवर्षी सिपना महाविद्यालयातर्फे शिवमहोत्सवाचं आयोजन केलं जातं. उद्यासुद्धा अशीच एक भव्य दिव्य रॅली उद्या आपण अमरावती शहरामध्ये आयोजित करत आहे. रॅलीची सुरुवात ही सायन्स कोर मैदानात लाल शाळापासून होईल. तिथे त्यानंतर ती रॅली पुढे शिवटेकडी, गर्ल्स हायस्कूल चौक, गणेशदास राठी चौक, इरविन हॉस्पिटल चौक, नंतर जयस्तंभ, राजकमल या मार्गाने राजकमल चौकामध्ये एक भव्य फ्लॅशमॉब, नंतर पूर्ण लाठीकाठीचे प्रात्यक्षिक याचं आयोजन केलं आहे. रॅलीमध्ये सिपनाचा विशेष ओळख असलेलं ढोल पथक, जे विद्यार्थ्यांनीच तयार केलेलं आहे, याचा आहे. त्यानंतर फ्लॅशमॉब आहे, लाठीकाठीचं प्रदर्शन आहे. दरवर्षी राजकमल चौकात हा सोहळा पार पडतो. उद्या या फ्लॅशमॉबची वेळ सकाळी 10 वाजता ही राजकमल चौकात होईल. त्यानंतर बडनेरा रोड मार्गाने रॅली प्रस्थान होऊन महाविद्यालयात 11:30 वाजता पोहोचेल व त्यानंतर इथे शिवनाट्य व शिवचरित्रावर एक व्याख्यान प्राध्यापक गजानन देशमुख यांच्यातर्फे मार्गदर्शन होईल व शिवभोजनाने या कार्यक्रमाची सांगता होईल. मी समस्त शहरवासियांना विनंती करतो की आपण या महोत्सवाचं स्वागत करावं.